व्यक्त करावं.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर यांना मानाचा मुजरा करून आज मैं यहाँ नहीं आया हूं किसी को डराने के लिए, आज मैं यहाँ नहीं आया हूं किसी को डराने के लिए, मैं यहाँ आया हूं बंडू जाधव को हराने के लिए. माननीय देवेंद्र फडणवीस जी के साथ मैं यहाँ आया हूं आप सभी लोगों को बताने के लिए. देवेंद्र जी और मंच में सभी नेताओं के आशीर्वाद को लेकर मैं आया हूं आप सभी को बताने के लिए. और माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी आ रहे हैं Mahadev Jankar को जिताने के लिए. आता तुम्ही द्या तुम्ही बंडू जाधवना कट्टी, आता द्या तुम्ही बंडू जाधवना कट्टी आणि निवडून द्या महादेव जानकरांची चिठ्ठी. या हातामध्ये parbhani ची मट्टी, या हातामध्ये parbhani ची मट्टी आणि पाठवून द्या महादेव जानकरना, पाठवून द्या संसदेमध्ये महादेव जानकरना. आज या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहोत, parbhani च्या तमाम जनतेला सांगण्यासाठी आलेलो आहोत. रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. नरेंद्र मोदींचं दहा वर्षाचं काम, नरेंद्र मोदींचं फारच मोठं आहे या देशामध्ये काम, म्हणून जगभर जागतंय, जगभर वाढतंय त्यांचं नाम. नरेंद्र मोदी हा कर्तृत्ववान पुरुष आहे. दलितांना, आदिवासींना, धनगर समाजाला, ओबीसीना, मराठा समाजाला न्याय देणारे नरेंद्र मोदीजी नेते आहेत. नरेंद्र मोदीजी हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत. नरेंद्र मोदीजी हे ते या देशाचं संविधान मजबूत करणारे नेते आहेत. कोण म्हणतोय संविधान बदलणार आहे? कोण म्हणतोय संविधान बदलणार आहे? संविधान अजिबात बदललं जाणार नाही. मी माननीय सोनिया गांधीजींना सांगतो की राहुल गांधी सारखे म्हणतायत भारत जोडो, भारत जोडो. तुमचं सरकार होतं त्यावेळेला भारताला जोडलं नाही का?
ते सारखे म्हणतायत भारत जोडो, भारत जोडो. अरे भारत तर जोडला गेलेला आहे. बाबासाहेबांच्या संविधानानं भारत जोडला गेलेला आहे. नरेंद्र मोदींनी सबका साथ सबका विकास की भूमिका घेऊन भारत जोडलेला आहे. त्या भारताला जोडा जोडा म्हणताय आणि समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करताय, समाजाला तोडण्याचा प्रयत्न करताय राहुल गांधीजी. राहुल गांधीजी सारखे अशाच पद्धतीनं बोलत असतात. बोला, जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, पण दोन हजार चोवीस मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार आल्याशिवाय राहणार नाही. Mahadev Jankar हे संसदेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्यास आमचा आमची जिद्द आहे. माननीय उद्धवजी ठाकरे अत्यंत त्यांचा थयथयाट झालेला आहे. त्यांना आमदार सांभाळता आले नाही, त्यांना एकनाथ शिंदेना सांभाळता आलं नाही. एकनाथ शिंदेजी आमच्याकडे आले, आमचे दरवाजे उघडे होते. देवेंद्र फडणवीस सांगितलं या, यायचं असेल तर या, नसेल तर नको. एकनाथ शिंदेजी आपल्या सोबत आले, चाळीस आणि दहा पन्नास आमदार घेऊन. अजितदादा पवार आले आमच्याकडे चाळीस बेचाळीस आमदार घेऊन. आमची ताकद मोठी वाढलेली आहे. रिपब्लिकन पक्ष तुमच्या पाठीशी उभा आहे, तुमच्या पाठीशी, महायुतीच्या पाठीशी उभा आहे झेंडा निळा. महायुतीच्या पाठीशी उभा आहे झेंडा निळा, म्हणून उबाठाच्या आणि काँग्रेसच्या पोटामध्ये उठलेला आहे गोळा. त्यांच्या पोटामध्ये किती गोळा उठू द्या, परंतु आमचा निळा झेंडा महायुती सोबत आहे. काँग्रेसकडे तसा निळा झेंडा नाही, पण मध्ये मध्ये निळा झेंडा दिसतोय. कुठला तरी झेंडा आणून ते त्या ठिकाणी फडकवतायत. पण निळा समाज, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. बाबासाहेबांची सगळी स्मारकाची कामं पूर्ण करणारे नरेंद्र मोदीजी. लंडनमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं घर विकत घेऊन देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना एक्केचाळीस कोटीचं घर विकत घेतलं, त्याचं स्मारक बनवलं. नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी होते. मुंबईमध्ये बाबासाहेबांचं इंदू मिलवर प्रचंड अशा पद्धतीचं मोठं स्मारक उभं राहतंय. छब्बीस अलीपूर रोडची रोडचं स्मारक असेल, डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर असेल, महूचं जन्मस्थळी असेल, सगळ्या ठिकाणची कामं पूर्ण झालेली आहेत. काँग्रेसला विचारतो मी, तुमच्या काळामध्ये काय करत होता आपण?
त्यामुळं दलित जनतेला माझं आव्हान आहे, बौद्ध जनतेला माझं आव्हान आहे की तुमच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय. लोकशाही धोक्यात आहे अशा पद्धतीची अफवा उठवली जाते, पण या देशाची लोकशाही धोक्यात नाही, या ठिकाणची इंडी आघाडी धोक्यात आहे. आणि म्हणून मी जास्त आपला वेळ घेणार नाही. पण Mahadev Jankar माझे चांगले मित्र आहेत, Mahadev Jankar चांगले हुशार आहेत, ऍक्टिव्ह आहेत. म्हणजे Mahadev Jankar आहेत फारच हट्टी, Mahadev Jankar तिकीट मागण्यामध्ये आहेत फारच हट्टी, म्हणून या ठिकाणी वाजत आहे त्यांची शिट्टी. त्यामुळे Mahadev Jankar हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, महायुतीमधले ते आमचे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत, धनगर समाजाबरोबर सगळ्या बहुजन समाजाला न्याय देणारे ते नेते आहेत आणि अशा नेत्याला या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे. त्यामुळे Mahadev Jankar यांचं नाव आहे ज्यांच्या मनी, Mahadev Jankar यांचं नाव आहे ज्यांच्या मनी, त्या मतदारसंघाचं नाव आहे parbhani. त्या parbhani मध्ये Mahadev Jankar बाहेरचे नाहीत, महाराष्ट्राचा तो नेता आहे आणि रिपब्लिकन पक्षाचा तो अत्यंत जवळचा मित्र आहे. त्यामुळं Mahadev Jankar यांना निवडून द्यावं. या ठिकाणी मंचकावर भागवत कराडजी आहेत, या ठिकाणी संजय बनसोडे आहेत, अतुल सावेजी आहेत, आमचे लोणीकरजी आहेत, असे अनेक मान्यवर या ठिकाणी मंचकावर उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीनं Mahadev Jankar यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर अगदी थोडक्यात आपलं मोनो.